हे भगवान, अरे पाऊस पडने का का बंद होईगा?
टाइम लगेगा.
हा?
टाइम लगेगा, टाइम.
काय लागेगा?
टाइम लगेगा.
बैगन.
अरे असा टाइम लागेगा तो मग अं, आधीच मरना का सगळ्या सोयाबीन में अं, पाणी सासे आहे. हा, अजून उघडणे को टाइम लागेगा तो मग सगळ्या सोयाबीन का तर ताशा वाजून शिजाएगा ना. हा, इकडं सरकी का ढोल वाजून शिजाएगा. मग अं, बरे वाटते आहे का तुमऱ्या का? इकडं ताशे वाजिंगा, इकडं ढोल वाजिंगा आणि शेतकऱ्या का होत आहे मग खुळखुळा. बरं आहे का? लय चांगलं वाटते आहे तुमऱ्या का? एवढा हं, सत्यानाश करून शे सगळा भदा भदा पाऊस पड रे आहे. एवढा पाऊस, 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 पाऊस नाही, हे महापाऊस आहे, महापाऊस. एवढा पाऊस पडताय का? हा, अरे निब्बर दडक पत्रा वरून शे भोक्षे पडे आहे. हा, एवढा पाऊस अं, पाडते आहे. तुमऱ्या को लयच उल्हास आहे. पाऊस पाडणे को लयच उल्हास आहे. जेव्हा पाडणे का जेव्हा शेतकरी वर पाहते आहे तेव्हा तुमऱ्या को तोंड नाही दिसते आहे त्यांचे. हा, जेव्हा आता गरजच नाही आणि बळच शे फाक्त खोलून शेती आहे. कुंकाडे कुंकाडे सगळीकडून भदा भदा निसता पाऊसच पड रहे आहे. बरं तर बरं, मग झोप्या घरा में तो एखाद दिवशी वाहून जाएगा घरासगटच. हा, मग लय बरं वाटते आहे का तुमऱ्या का? अरे बाबा, तुमऱ्या का जे फाक्त खोले आहे का वो बंद करून शे टाको. जगू देव हमऱ्या का. हमच नहीं रहेगा तो मग कोणाको आशीर्वाद देंगा? हा, अरे बाबा, प्रजाच नहीं रहेगा तो राजा का काय लोणचं घालेगा क्या?